तातडीनं पुणे शहरातील सगळी वाहतूक कोंडी, आज आणीबाणीची परिस्थिती आहे, जसं कोरोनामध्ये आणीबाणीची परिस्थिती होती, आपण थोडे नियम बाजूला ठेवून सगळ्या व्यवस्था निर्माण केल्या. आज लोकांची प्रचंड अपेक्षा आपल्या शासनाकडून आहे की या वाहतूक कोंडी संदर्भामध्ये काही उपाययोजना तातडीनं होणं आवश्यक आहे. वन वे सारख्या सुविधा असतील, ट्रॅफिक पोलिसांची संख्या मुंबईची आणि पुण्याची तुलना केली तर पुण्यामध्ये खूप कमी आहे, म्हणजे 20% मुंबईच्या तुलनेनं ट्रॅफिक पोलीस आहे. आणि आज प्रश्नच विचारतो साहेब, आता सकाळी 9:30 येऊन आम्ही इथं उपस्थित राहतो, तुम्ही एवढी गडबड करणं योग्य नाही.
प्रश्न घ्या ना, प्रश्न. हो हो
आम्ही आता तिसऱ्या टर्मच्या विधानसभा सदस्य आहोत, इथे लोक भाषणं करतात, प्रश्न विचारत नाही, त्यावेळेस तुम्ही बोलत नाही. मी प्रत्येक पुण्या संदर्भातला अतिशय महत्वाचा प्रश्न विचारतोय, लोकांचं या विषयाकडे लक्ष आहे, त्यामुळे तुम्ही कृपा करून आम्ही सकाळी 9:30 या ठिकाणी येऊन बसलोय, कृपा करून गडबड करू नका.
कुल साहेब बघा, आता 5 मिनिटं झाले आपण प्रश्न विचारत आहे, उत्तर घ्या ना, उत्तर घ्या, उत्तर घ्या,
नाही ठीक आहे, बघा तुम्ही मला बसायला सांगा, मी बसतो, तुम्ही उत्तर देऊ नका, तुम्ही तुमचं पुढचा प्रश्न घ्या.
उत्तर घ्या ना.
कळतंय की मी काय प्रश्न विचारावा आणि काय काय हा प्रश्न इतर क्षुल्लक प्रश्नासारखा क्षुल्लक नाही, अतिशय गंभीर समस्या आहे, त्याच्यावर मी बोलतोय.
बघा, 7 लक्षवेध्या दाखवलेल्या आहे.
कृपा करून तुम्ही मला अडथळा आणू नका, नसेल तर मला बसायला सांगा. ठीक आहे. आता साहेब आपण तिसऱ्या टर्मला, मी पण तिसऱ्या टर्मचा आमदार आहे ना, मला मी प्रश्न सोडून एकही विषय अवांतर विचारलेला नाही.
विषय असा आहे बघा,
सरळ प्रश्न विचारायचं स्वातंत्र्य नसेल तर कशासाठी 9:30 यायचं?
बोला बोला,
तुम्ही मला अडथळा आणणार असाल तर बोलतो, नाहीतर मला बसायला सांगा, मी बसतो.
अरे बोला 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 बोला.
ठीक आहे साहेब, आपण हे योग्य नाही.
आणि माझा विषय एवढाच आहे, माझा विषय एवढाच आहे की बाकीच्या पण लक्षवेध्या लागाव्या, हा माझा विषय आहे.
हो आहे ना साहेब, बघा माझी सुद्धा पहिली लक्षवेधी लागलेली आहे आणि पहिली लक्षवेधी लागल्यानंतर मी एकही, तुम्ही मला सांगा मी एक चुकीचं वाक्य बोललेलो.
बाकी माझा दुसरं काही म्हणणं नाही आहे. माझा एकच म्हणणं आहे की बाकीच्या सदस्यांच्या लक्षवेध्या लागाव्या. नाही नाही, बरोबर आहे तुमचं, अगदी बरोबर आहे. बोला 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 बोला.